नांदेड येथे हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांचा 350वा शहीदी शताब्दी समागम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमासाठी शीख, सिकलीगार, बंजारा, लमाणा, सिंधी, मोह्याल, वाल्मिकी, उदासीन व भगत नामदेव वारकरी संप्रदाय समाज एकत्रितपणे या शहीदी समागम कार्यक्रमाचे आयोजन करीत आहेत. या सर्व समुदायाचे गुरुसाहेबांशी ऐतिहासिक संबंध असून ज्यांनी शतकानुशतके एकता, धैर्य आणि मानवतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे आयोजन 24 व 25 जानेवारी 2026 रोजी नांदेड येथील मोदी मैदानावर करण्यात आले असून भोकर तालुक्यातील बंजारा समाजाला येण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते प्रवीण चव्हाण चिदगिरीकर यांनी केले आहे.
जय सेवालाल. म प्रवीण चव्हाण चिदगिरीकर. म चिदगिरी येथील सरपंच तथा श्री संत सेवालाल समृद्ध योजनारो तालुका प्रतिनिधी. म आपणेन एक आव्हान करेन आयो छू क हिंद की चादर ये कार्यक्रमेर रूपरेषे सारू आपणेन कळेम आवच आणि आपणेन चकेन आव्हान करेम आवच क आयवाळ 24 आणि 25 तारीखेन नांदेड येथं ये ठिकाणी शासने वडीती एक हिंद की चादर असो एक कार्यक्रम आयोजित करेम आयच. तरी आपण तेज बहादूर सिंग आणि लकीशा बंजारा इंदुरे संबंधीविषयी, इंदुरे कार्यक्रमेविषयी आपण चकेन आव्हान करेम आवच क आयवाळ 24 आणि 25 तारीखेन नांदेड येथं खूप मोठो हिंद की चादर ही कार्यक्रम आयोजित करेम आयच. तरी संपूर्ण बरी आपण ये कार्यक्रमे सारू संपूर्ण तालुका माईती जास्तीत जास्त बंजारा समाज आयेर कृपा करणो आणि आपणेन असो म आव्हान करू छू.